तर आज मी साबुदाण्याची खीर कसं बनवायचं याची रेसिपी दाखवणार आहे. जास्त इंग्रेडियंट्स वापर नाही, दुधाचाही कमीत कमी वापर करून इथे मी खीर बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवले आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूयात. पाणी चांगलंसं उकळू द्यायचं आहे. पाणी उकळू लागलं की यामध्ये साबुदाणा, भिजलेला साबुदाणा घालायचा आहे. ज्या वाटीने पाणी घातलं होतं त्याच वाटीने इथे मी साबुदाणा घातले आहे. आता हे साबुदाणा चांगलंसं शिजवून घेऊयात. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे आणि साबुदाणाला चांगलासं शिजू द्यायचं आहे. साबुदाणा शिजवताना पळीने सतत आपल्याला हे चांगलंसं ढवळत राहायचं आहे, म्हणजे खालून ही खीर करपणार नाही. आणि साबुदाणा शिजत आला की साबुदाणा हे ट्रान्सलुसंट होतं. ट्रान्सलुसंट झालं की यामध्ये एक वाटी दूध घालायचं आहे. तर इथे मी पहिले अर्धी वाटी दूध घालणार आहे आणि नंतर यामध्ये बाकीचं दूध मी नंतर घालणार आहे. परत एकदा हे सगळं व्यवस्थित ढवळून घेऊयात आणि परत एकदा 1-2 मिनिटे आपल्याला हे दूध घालून खीर चांगलंसं शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटे चांगलंसं उकळून झालं की आता यामध्ये उरलेलं दूध घालूयात आणि परत एकदा उकळी येऊ देऊयात. तर आता इथे मी दुसऱ्या कढईमध्ये अर्धी वाटी साखर घेतली आहे. आता साखरला पूर्णपणे कॅरेमलाइज करून घेऊयात. गॅसवर मी दुसरी कढई ठेवली आहे. यामध्ये अर्धी वाटी साखर घालूयात आणि साखरला कॅरमलाइज करून घेऊयात. कॅरमलाइज करताना सतत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे हे कढईला चिटकून करपणार नाही आणि खीर कडवट होणार नाही. तर इथे हे साखर पूर्णपणे कॅरमलाइज झालेलं आहे आणि खिरीला एक उकळीही आलेली आहे. तर आता आपण हे साखर, कॅरमलाइज केलेलं साखर यामध्ये घालूया आणि हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर अर्धी वाटी साधं साखर घातलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून झालं की यामध्ये वेलची पावडर घालूयात आणि लो फ्लेमवर काही वेळासाठी आपण खीर परत एकदा उकळून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे हे साबुदाण्याची खीर तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.